विविध मागण्यांसाठी सरपंच परिषदेचे तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. बदनापूर प्रतिनिधी. सरपंच परिषदेच्या वतीने विविध मागण्याचे निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदनाद्वारे देण्यात आले. या निवेदनात ग्रामपंचायत आर्थिक सक्षम होण्यासाठी विविध विकास कामावर निर्णय घेणे, ग्रामपंचायत सदस्य भत्ता, सरपंच व उपसरपंच मानधन, थकीत बाकी अदा करावी, विमा संरक्षण, शासकीय समिती टोलमाफी, शासकीय विश्रामगृहात सवलतीच्या दरात निवास व्यवस्था, स्थानिक स्वराज्य संस्था, विधान परिषदेच्या निवडणुकीत मतदानाचा अधिकार, शिक्षक पदवीधर मतदारसंघाप्रमाणे सरपंच आमदार, जिल्हा परिषदेमध्ये सरपंच कक्ष, मुंबई निवास व्यवस्था, सरपंच भवन विकास कामात शहरी व ग्रामीण भागात समान अधिकार अशा विविध मागण्यांचे निवेदन नमूद करण्यात आले. यावेळी सरपंच परिषदेचे कोषाध्यक्ष राम पाटील, तालुका अध्यक्ष भगवान बारगाजे, उपाध्यक्ष भरत गारखेडे, तालुका सरचिटणीस स्वपन नाईकवाडे, बाजार वायगावचे सरपंच कस्तुराबाई नरवडे, खामगावचे सरपंच अनिता खरात, सिंधी पिंपळगाव, अंजली शिरसाट, हिवरा राळा, सरस्वती कदम, गेवराई बाजार, अशोक सुळे, मालेवाडी, राधाबाई कडोस, वाघरुळ, शिवनंदा झुंबड, अन्वी, शारदा ढाकणे, नजीक पांगरी, लता वाळके, गोकुळवाडी, वंदना शेळके, देवगाव, पूजा मगरे, मांजरगाव, अनिल गायकवाड, दावलवाडी, वत्सलाबाई जाधव, निकळक, सुमित्रा सावंत, पीरसावंगी, शिवाजी वेताळ, मात्रेवाडी, भगवान मात्रे, चितोडा, सुभाष डिगे, अकोला, मुक्ताबाई गीते, माळेगाव, सीताराम गोरे इत्यादी गावांच्या सरपंचाच्या निवेदनावर सह्या होत्या.